नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाचा आजचा 222वा भाग आहे. या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 8 सप्टेंबर 2024 या ठिकाणी मी 222वी गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे सूड. सूड. सूड क्षणाचा आनंदी, सूड क्षणाचा आनंदी, दरवळ अक्षय माफीचा. सूड क्षणाचा आनंदी, दरवळ अक्षय माफीचा, हाच खरा तर सांगावा माणुसकीच्या जातीचा. सूड क्षणाचा आनंदी, दरवळ अक्षय माफीचा, हाच खरा तर सांगावा माणुसकीच्या जातीचा. संसाराची सत्यकथा जंगलातही अनुभवली, संसाराची सत्यकथा जंगलातही अनुभवली, वृक्षाला आधार असे अनेक वेळा वेलीचा. संसाराची सत्यकथा जंगलातही अनुभवली, वृक्षाला आधार असे अनेक वेळा वेलीचा. डोळ्या देखत गिळलेल्या मुशायऱ्याने या रात्री, डोळ्या देखत गिळलेल्या मुशायऱ्याने या रात्री, आळ कुणावर घेऊ मी दिवसा ढवळ्या चोरीचा. डोळ्या देखत गिळलेल्या मुशायऱ्याने या रात्री, आळ कुणावर घेऊ मी दिवसा ढवळ्या चोरीचा. माझ्यासोबत हे वाढे सिमेंट जंगल शहरांचे, माझ्यासोबत हे वाढे सिमेंट जंगल शहरांचे, मनात मेवा पण माझ्या करवंदाच्या जाळीचा. माझ्यासोबत हे वाढे सिमेंट जंगल शहरांचे, मनात मेवा पण माझ्या करवंदाच्या जाळीचा. कुठल्या टाळ्या वरवरच्या सहजपणे मी ओळखतो, कुठल्या टाळ्या वरवरच्या सहजपणे मी ओळखतो, शिक्का त्यांच्या उमटे हा भाळावरती आठीचा. कुठल्या टाळ्या वरवरच्या सहजपणे मी ओळखतो, शिक्का त्यांच्या उमटे हा भाळावरती आठीचा. हातामध्ये फोन असे संवादाला वेळ नसे, हातामध्ये फोन असे संवादाला वेळ नसे, दंग राहणे स्वतःमध्ये रोग दिसे हा साथीचा. हातामध्ये फोन असे संवादाला वेळ नसे, दंग राहणे स्वतःमध्ये रोग दिसे हा साथीचा. अर्थ खोलवर जाणावा प्रत्येकाच्या असण्याचा, अर्थ खोलवर जाणावा प्रत्येकाच्या असण्याचा, पंगतीतही मान असे ताटासोबत वाटीचा.
अर्थ खोलवर जाणावा प्रत्येकाच्या असण्याचा, पंगतीतही मान असे ताटासोबत वाटीचा, सूड क्षणाचा आनंदी दरवळ अक्षय माफीचा, सूड क्षणाचा आनंदी दरवळ अक्षय माफीचा, हाच खरा तर सांगावा माणुसकीच्या जातीचा, हाच खरा तर सांगावा माणुसकीच्या जातीचा. धन्यवाद.